महाशिवरात्री जवळ येत आहे आणि अशा वेळेस प्रत्येकांच्या घरी उपवासाचे पदार्थ बनवले जातात. तर आज आपण असाच एक उपवासाचा पदार्थ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो घरात प्रत्येकांना आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. शिवाय हा पदार्थ तुम्ही असा कुरकुरीत कसा बनवायचा आणि आतून लुसलुशीत कसा बनेल यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ तुम्हाला कोणत्याही क्षणी छान आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर या ठिकाणी आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडे. तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी 2 वाट्या साबुदाणा घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपण हा साबुदाणा कसा भिजवायचा जेणेकरून आपला हा साबुदाणा मऊ भिजला जाईल, शिवाय आपले वडे देखील एकदम छान बनले जातील. तर या ठिकाणी आपण पाण्याने याला 2 ते 3 वेळेस हाताने चोळून चोळून चांगला असं धुवून घ्यायचं आहे. चोळून धुतल्यामुळं काय होतं की या साबुदाण्यावर जे स्टार्च असतं ते निघून जातं आणि आपले साबुदाणा वडे एकदम छान बनतात. तर या ठिकाणी 2 वाटी साबुदाण्यासाठी आपण 1.75 वाटी पाणी टाकलेलं आहे. म्हणजेच साबुदाण्याच्या वर अगदी किंचित पाणी यायला पाहिजे, म्हणजे अर्धा इंच पाणी फक्त आपल्या साबुदाण्याच्या वर आलं तर एवढं पाणी आपल्या साबुदाण्यासाठी बरोबर आहे. त्यानंतर याला झाकून ठेवून रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपण आता चेक करूया. तर या ठिकाणी बघू शकता साबुदाणा एकदम कोरडा कोरडा भिजलेला आहे, म्हणजेच पाणी एकदम परफेक्ट होतं. शिवाय हा बघू शकता किती मऊ लुसलुशीत एकदम मस्त असा साबुदाणा या ठिकाणी मॅश होत आहे. तर आता भिजवलेला साबुदाणा आपण एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 वाटी किंवा 1.25 वाटी आपल्याला भाजलेल्या दाण्याचं जाडसर कूट टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण टाकू तिखटपणासाठी 1 ते 1.5 चमचा मिरचीचा ठेचा. तर या मिरचीच्या ठेच्यामध्ये आपण कढीपत्ता किंवा कोथिंबीर टाकलेली नाही आहे, फक्त मिरची आपण बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकूया आणि 1 चमचा आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे जिरा पावडर. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया 3 मीडियम साईजचे उकडून घेतलेले बटाटे. तर 2 वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी 3 मीडियम साईजचे बटाटे टाकायचे आहेत. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. यापेक्षा जास्त बटाटे जर तुम्ही या मिश्रणामध्ये टाकाल तर तुमचे वडे हे थोड्या वेळाने लगेचच ते मऊ पडू शकतात. आता दुसरी महत्त्वाची टिप्स मी सांगत आहे की या पद्धतीनं व्हिडिओमध्ये जसं दाखवत आहे त्या पद्धतीनं पिठाला असं चांगलं जसं आपण भाकरीचं पीठ मिळतो दाबून दाबून त्या पद्धतीनं असं याला मॅश करत साबुदाण्याला आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. याने काय होतं की साबुदाण्यामधलं जे हलकंसं पाणी असतं ते रिलीज होतं, आपल्या साबुदाणा मॅश होतो आणि तेलात सोडल्यानंतर तो फुटत नाही किंवा अंगावर तेल उडून येत नाही.
तर यामध्ये 1 चमचा मी साखर टाकली, ती माझ्याकडून विसरली होती, त्यामुळे मी यामध्ये साखर टाकून परत याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही पीठ आपलं एकदम व्यवस्थित परफेक्ट या ठिकाणी तयार झालेलं आहे. यापेक्षा जर कोरडं तुमचं पीठ वाटत असेल तर फक्त अर्धा बटाटा तुम्ही यामध्ये आणखीन मिक्स करू शकता, त्यापेक्षा जास्त टाकू नका. तर एकदम परफेक्ट आपलं या ठिकाणी पीठ तयार झालेलं आहे. तर बघा वडा एकदम बरोबर बनत आहे लगेचच. तर याच पद्धतीने आपण मीडियम साईजचे सगळे वडे या ठिकाणी बनवून घेऊयात. वडे बनवताना आणखीन एक टिप मी तुम्हाला सांगते, ती म्हणजे हात स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर हाताला आपल्याला पाणी लावायचं नाही आहे, आपल्याला हाताला लावायचं आहे तेल. तर या ठिकाणी बघू शकता मी हाताला थोडंसं तेल चोळून घेतलेलं आहे आणि यानंतर आपण याचे वडे बनवून घेऊयात. वडे असे थापून घ्यायचे आणि मीडियम साईजचे वडे आपल्याला बनवायचे. जास्त चपटेही वडे बनवू नका, नाहीतर तुमचे वडे फुगत नाहीत आणि जास्त जाडसरही बनवू नका, जेणेकरून ते जास्त पिटाळ लागतील. तर मीडियम साईजमध्ये आपण या पद्धतीने असे वडे बनवून घेऊयात. तुम्हाला जर तेलकट खायचं नसेल उपवासाला, तर बऱ्याच जणांना तेलकटाचा त्रास होतो, तर अशा वेळेस तुम्ही याच पिठापासून याचे थालीपीठ देखील बनवू शकता. तर सुते ओल्या कपड्यावरती चांगलं याला थापून घ्यायचं आणि छान अशी याचे थालीपीठ देखील तुम्ही बनवू शकता. तर एका वेळेला 5-6 वडे आपण लगेचच बनवून घेऊया. आणि त्यानंतर आता वडे तळण्यासाठी आपण कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल देखील आपण चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जास्त धूर निघेपर्यंत किंवा कडकडीत आपल्याला तेल गरम करायचं नाही. या पद्धतीनं हलकंसं तेल गरम झालं की यामध्ये आपण एक एक करून वडा सोडून घेऊयात. आता कढईची साईज आपली जेवढी असेल त्यानुसार आपल्याला यामध्ये 3 ते 4 वडे सोडून घ्यायचे आहेत आणि मंद ते मध्यम गॅसवरतीच आपल्याला याला छान सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूनी छान आपण याला तळून घेऊयात. या ठिकाणी जर उपवासाला तुम्ही तेल खात नसाल तर तुम्ही तुपामध्ये देखील वडे तळून घेऊ शकता. तर सगळ्यात अगोदर वडे सोडल्यानंतर याला लगेचच हलवायचं नाहीये, 1 ते 1.5 मिनिटं याला याच पद्धतीनं तळू द्यायचे खालच्या बाजूनी आणि त्यानंतर याला अलगदपणे पलटवून घ्यायचं आहे. तर एक बॅच तळण्यासाठी किमान आपल्याला 4 ते 5 मिनिटं लागतात, त्यामुळे घाई करायची नाहीये. मीडियम गॅसवरती अगदी दोन्ही बाजूनी छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला तळून घेतलेला आहे. तर पाहू शकता वडे आपले छान तळून टम्म फुगलेले आहेत आणि मस्त याचा सोनेरी रंग देखील आलेला आहे. मीडियम गॅसवरती तळल्यामुळे ही छान बाहेरून कुरकुरीत आणि आतून अशी मऊसूद बनली जातात. तर एक बॅच आपली या ठिकाणी तळलेली आहे, दुसरी बॅच आपली तळत आहे तोपर्यंत आपण वड्यासोबत लागणारी चटणी बनवून घेऊयात. तर एका भांड्यामध्ये अर्धी वाटी बारीक दाण्याचं कूट घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये आपल्याला 1 वाटी घट्टसर दही टाकायचं आहे. तर दही जास्त आपल्याला या ठिकाणी आंबट वापरायचं नाही आहे. तर व्यवस्थित याला फेटून घेऊयात. घट्टसर दही कसं बनवायची याची देखील रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती तुम्ही चॅनलवरती जाऊन चेक करू शकता. फेटून घेतलेल्या दही आणि दाण्याच्या कुटामध्ये आपल्याला अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये मी 1 चमचा तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या आहेत आणि अर्धा चमचा आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. याची कडकडीत अशी फोडणी आता आपल्याला चटणीवरती ओतून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या चटणीला मस्त चटपटीत अशी चव येईल आणि खमंग अशी आपली चटणी बनेल. तर उपवासाला चालणारी ही चटणी तुम्ही साबुदाण्यासोबत कोणत्याही पदार्थासोबत आरामात खाऊ शकता. भगरीसोबत किंवा पराठ्यासोबत, डोस्यासोबत खाऊ शकता. अशी ही चटपटीत चटणी तयार झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला चटणी किती घट्ट किंवा पातळ हवी आहे यानुसार तुम्ही याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे की तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी देखील ॲड करू शकता जर तुम्हाला पातळ हवी असेल तर. तर या ठिकाणी चटणी तयार झालेली आहेत आणि वडे देखील आपले तळून तयार झालेले आहेत. तर बघा किती मस्त सोनेरी रंगामध्ये एकसारखे वडे आपले या ठिकाणी तळलेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. आणि आवाजावरून तुमच्या लक्षातच येत असेल की किती छान असे कुरकुरीत ते आपले वडे बनलेले आहेत. तर आतल्या बाजूनी एकदम मऊ लुसलुशीत आणि बाहेरून असे खुसखुशीत आपले हे वडे बनलेले आहेत. तर पहा किती मस्त असे लुसलुशीत आपले वडे या ठिकाणी तयार झाले आहेत. तर या महाशिवरात्रीला किंवा कोणत्याही उपवासाला तुम्ही या पद्धतीने साबुदाण्याचे हे वडे नक्की करून बघा. सांगितलेल्या टिप्सप्रमाणे तुम्ही जर हा व्हिडिओ रेसिपी बनवली तर तुमचे देखील वडे याच पद्धतीने छान बनतील. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि स्वाद आपल्या मराठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच खमंग आणि स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.